चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपल्या हे परिसरमध्ये आपण आलो आहेत मल्हारपाडा. या ठिकाणी बाळूमामाच्या मेंढ्या थांबलेल्या आहेत आणि त्या मेंढ्यांची सेवासाठी जेही भक्त या ठिकाणी येतात आणि त्या भक्तांसाठी हा महाप्रसाद बनून राहिला. आपण तरी या लोकांना विचारूया. खंडोबाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. माऊली, आपण कुठले?
एरंडोल तालुका.
एरंडोल. आपण कशासाठी आले या ठिकाणी?
आम्ही इथं सेवेला आलोय ना.
सेवेसाठी. बरं, आपला सेवे म्हणजेच काहीतरी आपल्याकडे संकट असेल किंवा काही असेल.
हो, प्रत्येकाच्या काही काही अडचणी असतात.
असं आहे. हां, माऊली, आपण? सांगलीहून आले आहेत. बरं माऊली, या महाप्रसादाला लागणारे अन्न धान्य, तेल एवढे वाहन आहेत, हे खर्च कसं काय चालते बरं?
गावकरी, गावकरी.
भक्त लोक देणगी देतात का?
नाही, आल्याप्रमाणे ते सर्व यादी वगैरे घेऊन जातात, प्रसाद तयार करून सर्व.
प्रत्येक गावाला असं आता असंच होत असते का? इथून जर पुढच्या गावाला गेले, ते गावकरी येतात?
नाही, ते गावकरी सर्व मिळून प्रसाद तयार करतात.
हां, असं असते का?
बाजार घेऊन.
म्हणजे याला कोणीतरी मालक आहे की कोणी चालक?
मालक कोणी नाही, मालक तिथं बसले.
बाळूमामाच मालक आहे.
बस, बस.
म्हणजे या ठिकाणी एवढं मेंढे आहेत, एवढं जन म्हणजे एवढं मोठं जनसमुदाय आहे, या ठिकाणी मालक म्हणून कोणी येत नसते. हां, आपण कुठले आहेत मंडळी सर्वे? मल्हारपाडा. आजचा हा महाप्रसादाचा कार्यक्रम, आजचा जो खर्च आहे तुमच्या मल्हारपाड्याकडून आहे का? हां, हे सर्व धनगर लोक आहेत. हे बाजूलाच मल्हारपाडा आहे. हे सायन्याच्या बाजूला आहे, सायन्या रोडला लागूनच बाजूला सायने शिवारच येते ना. या ठिकाणी मल्हारपाडामध्ये आपल्या बाळूमामाचे मेंढा आलेले आहेत. सर्व जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे आणि आपण पाहू शकतात सर्व काही एवढं वाहनं वगैरे हे सर्व भक्तांकडूनच हा खर्च पुरवले जातात. भक्त नवस बोलतात, बाळूमामा त्यांच्या नवसाला पावतो आणि ते भक्त या आपला सर्व खर्च या बाळूमामाचं चालत असते. या ठिकाणी कोणी मालक नाही. जर कोणाला काही संकट असेल, बाळूमामाला तो नवस बोला, बाळूमामा आपल्या नवसाला पावते. आणि बाळूमामाच्या मेंढ्यांसाठी कोणी सव्वा महिना, कोणी 11 महिना, कोणी एक वर्षापासून या ठिकाणी येत. बऱ्याच लोकांची मुलाखत घेतली आपण. ते लोक या ठिकाणी येऊन बाळूमामाची सेवा करत आहे. आता हा जो प्रसाद बनते याचे म्हणजे नेमकं निमित्त काय आहे? संध्याकाळी काय आरती वगैरे होते का या ठिकाणी? किती वाजता आरती होते?
8:30 वाजता.
सकाळी, संध्याकाळी? सकाळी बी होते का?
सकाळी पण.
असं आहे.
हां. तयार करून मामाला नैवेद्य दिले जातं, मग प्रसाद.
आरती केली जाते, मग नंतर लोक महाप्रसादाला आपलं भोजन खात असतात. ठीक आहे. खंडोबाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.